Hi friends, Vitthal Joshi. आजपासून बी एम सी क्लर्क या पदाची परीक्षा सुरू होत आहे. तर ही परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. तुमचा पेपर चांगला जावो आणि जास्तीत जास्त तुम्हाला मार्क्स मिळून तुम्हाला नोकरी मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि पेपर अतिशय शांत डोक्यानं द्या, कोणतीही घाई करू नका, गडबड करू नका, सिली मिस्टेक तर अजिबात होऊ देऊ नका. आणि तुम्ही अभ्यास केलेलाच आहे त्यावर विश्वास ठेवा आणि शांत डोक्याने व्यवस्थित उत्तरं द्या. घाई गडबड कोणतीही करू नका. तर परत एकदा सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक आणि सर्वांना चांगले मार्क्स मिळावेत, जास्तीत जास्त मार्क्स मिळावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि एक विनंती आहे की तुमचा पेपर झाल्यानंतर मला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा हा जो माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा, या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्हाला आलेले प्रश्न पाठवा, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला मदत होईल. तर परत एकदा सर्वांना बेस्ट ऑफ लक आणि अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्हाला आलेले प्रश्न पाठवा. तर थांबूयात, धन्यवाद.